नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण चर्चा करणार आहोत वांगी लागवडी या विषयावर. आज आपण पाहतोय की जवळपास ऑगस्ट महिना सुरू झाला आहे आणि जे आपलं वातावरण आहे तर शेतकऱ्यांना पाहिजे तसे साथ देत नाही, म्हणजेच पाऊस जास्त पडतोय, दमट वातावरण तयार होतं आहे आणि अशाच शेतकऱ्यांना खूप जास्त खर्च करावा लागतोय तो म्हणजे कीटकनाशक बुरशीनाशकांवर. आणि जर या खर्चाचा विचार जर केला तर शेतकऱ्याच्या हातात काहीच पडत नाही, म्हणजे शेतकरी आज तोट्यात आहे. तर एक पाऊल आपण उचललं आहे की ज्या ज्यामध्ये शेतकरी कशा पद्धतीनं कमी खर्चामध्ये चांगली शेती करू शकतो याबद्दल आप आपण मागच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलंच, पण याचं नियोजन कशा पद्धतीने करायचं या नियोजनावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर जी लोकं चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ पाहता येईल. तर वांगी लागवड करताना मी नेहमी सांगत असतो की आपण ज्यावेळी वांगी लागवड करतो तर वांगी लागवड केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी लगेच ह्युमिक ॲसिडचा डोस घ्यायचा असतो, त्याच्यासोबत एकोणीस एकोणीस आणि युरिया. यामुळे काय होतं की पांढऱ्या मुळांची संख्या वाढते आणि फुटवे वाढायला सुरुवात होते एकोणीस एकोणीसमुळं, तसंच युरियामुळे काळोखीसुद्धा वाढते. तर आता शेतकऱ्यांना अडचण अशी येते की पहिला डोस ते मिस करतात, म्हणजेच वाढ चांगली होत नाही. वाढ चांगली होत नाही तर एक महिन्यानंतरही जेमतेम सहा सात पानावरच ते वांग्याचं झाड राहतं. तर मग अशात त्याला व्हायरसचा पण अटॅक पडतो, कारण वातावरण खराब आहे. आणि त्यातली त्यात दुसरी गोष्ट म्हणजे वेळोवेळी कीटकनाशकांचा जास्त वापर, जास्त आणि कमी जास्त ताकदीचे कीटकनाशक वापरल्यामुळं. तर आता हे कसं थांबवायचं आहे, तर सर्वसाधारण कोणत्याही शेतकऱ्याचा प्लॉट असू द्या, पन्नास दिवसाचा असू द्या किंवा पंधरा दिवसाचा असू द्या, जर प्लॉट नवीन असेल की पंधरा वीस दिवसापर्यंतचा तर त्यांनी सर्वप्रथम ह्युमिक ॲसिड एकोणीस एकोणीस आणि युरियाची ड्रिंचिंग करायची. त्याच्यानंतर एक बुरशीनाशकचं स्प्रे घ्या आणि ड्रिंचिंग घ्या. जर कीड वगैरे असेल तर एक कीटकनाशक सर्वसाधारण, बुरशीनाशक सर्वसाधारण दोन्हींचाही स्प्रे घ्या. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आता हा झाल्याच्यानंतर सर्वसाधारणतः चार ते पाच दिवसानंतर दही अंडी म्हणजेच ताक अंडीचा स्प्रे घ्यायचा आहे. तर आता खूप साऱ्या शेतकऱ्यांनी हा वापरला आहे, पण काही अजूनही संभ्रमात आहेत की वापरायचा की नाही. तर आता मी जो रिपोर्ट लॅबला पाठवला होता त्याचा रिपोर्ट आलेला आहे, मला आत्ता व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही, पण त्याच्यामध्ये जे कंटेंट मिळाले तर एक नक्की सांगू शकतो की तुम्ही कोणतंही खत आणा, त्या खतापेक्षा जास्त कंटेंट हे आपल्या ताक आणि अंडीच्या द्रावणामध्ये आहे आणि अजूनही त्याच्या टेस्टिंग चालू आहेत. जसे जसे टेस्टिंग पूर्ण होईल तसं तसं मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ त्याचा देईल. तसेच त्यामध्ये किती कंटेंट आहे, कोणता आहे याचा सुद्धा आपण व्हिडिओ पुढे पाहणार आहोत. तर आता ताक आणि अंडी वापरताना काय करायचं आहे, आता खूप सारे प्रश्न असतात शेतकऱ्यांचे की त्याच्यासोबत कीटकनाशक वापरू का, त्याच्यासोबत बुरशीनाशक वापरू का, किंवा त्याच्यासोबत मी स्टिकर वापरू का. तर नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण नैसर्गिक शेती करत असतो किंवा नैसर्गिक घटकांपासून बनवलेल्या खतांचा आपण वापर करत असतो, अशा वेळेस कोणतेही जैविक म्हणा किंवा रासायनिक म्हणा, कोणतेही घटक त्यामध्ये मिक्स करायचे नाहीत. त्याचा जर जैविक केलं तर मे बी त्याचा एखादा इफेक्ट चांगला असू शकतो, पण जर रासायनिक त्याचा वा रासायनिकसोबत जर वापर केला तर त्याचे बरेचसे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून शक्यतो माझं हे सांगणं असेल की तुम्ही ज्यावेळेस ताकांडी वापरताय तर प्लेन वापरा, आणि जास्त प्रमाण वापरलं तरी हरकत नाही, परंतु कमी प्रमाण वापरू नका. आणि अशा वातावरणामध्ये ज्यावेळेस तुमच्याकडं कंटिन्युअसली सूर्यप्रकाश पडतच नाही आहे, अशा वेळेस सर्वसाधारणतः पाच पाच सहा सहा दिवसाला स्प्रे घ्या. आणि जोपर्यंत वातावरण ढगाळ आहे आणि पावसाचं आहे तोपर्यंत रिझल्टची कशी कसलीही अपेक्षा करू नका. फक्त एवढं समजा की तुमचं आहे ती कंडिशन आहे त्याच तिथं राहणार. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना शेंडाळीचा प्रॉब्लेम होता, ताकांडीचा वेळोवेळी स्प्रे केला आणि ज्यावेळेस ऊन पडलं व्यवस्थित अशा वेळेस स्प्रे दिला तर त्यांना शंभर टक्के रिझल्ट आला. तुम्हालाही येईल. फक्त काय करायचं आहे, नियोजन व्यवस्थित करायचं आहे आणि कोणतेही रासायनिक खतं त्यामध्ये मिक्स करायचे नाहीत. तर आता हे ज्यावेळेस आपण वापरू, ताक आणि अंडे आपण वापरल्याच्या नंतर शेंडाळीला शंभर टक्के रिझल्ट मिळतो. फळ पोखरणारी जी कीड आहे, अळी आहे, तर यावर सर्वसाधारणतः श ऐंशी टक्केपर्यंत आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतो. आता तुम्ही जर इतर खर्चावर इतर खतांवर जर खर्च करत बसले, मग ते डेलिगेट असेल, कोराजन असेल, तर काय होणार आहे की तुमचा जो डेली इन्कम आहे हा डेली इन्कम तर थांबेलच, सोबत तुमचा फक्त खर्च वाढेल आणि रिझल्ट तुम्हाला काही मिळणार नाही. म्हणून ताकांडी वापरा आणि आपलं जे पीक आहे तर हे निरोगी तयार करा. तसंच याला खर्च खूप काही नाही, म्हणजे तुम्ही एक एकरचा जरी डोस केला तरी साधारणतः तीनशे सव्वा तीनशे रुपयेपर्यंत तो डोस तयार होतो. आणि विशेष म्हणजे यात तीनही खतं तयार होतात, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि प्रमोटर. मग तुम्हाला बाजारातून एकही खत आणण्याची गरज नाही. तसं जर विचार केला तर वांगी लागवड तुमची पूर्ण शून्य खर्चावर होऊ शकते. आणि शून्य खर्चात जर तुमची वांगी लागवड तयार होत असेल आणि तुम्हाला जर दोनशे रुपये जरी कॅरेटला रेट मिळत असेल आणि दहा जरी कॅरेट तुमचे निघत असतील तरी दोन हजार रुपये तुम्हाला प्रॉफिटमध्ये राहतात. म्हणून शेतकऱ्यांनी छोटा छोटा विचार जर केला तर शेतकरी एकदम नफ्यात येऊ शकतो. फक्त तो विचार केला पाहिजे आणि ते करणं गरजेचं आहे. तर आता याचा वापर आपण कोणत्या कोणत्या पिकांना करू शकतो, तर ताकांडीचा वापर आपण कोणत्याही पिकाला करू शकतो, कोणत्याही स्टेजला करू शकतो. मग ते वांगी असेल, दोडकं असेल, कारलं असेल, टोमॅटो, त्यानंतर डाळिंब असेल, संत्रा असेल, सीताफळ असेल किंवा इतर कोणताही भाजीपाला असेल. मिरचीलासुद्धा, मिरचीवर जर बोकड्या पडत असेल तर त्याच्यावरही तुम्हाला रिझल्ट चांगल्यापैकी पाहायला मिळेल. फक्त तुम्ही ते वापरा, कारण आज शेतकरी तोट्यात का जातोय तर फक्त खर्चामुळे जातोय, इतर काहीही कारण नाही. तर फक्त खर्च कमी करा, आपोआप तोट्यात नफ्यात येताल. तर नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. तसंच तुम्हाला आणखी काय काय अडचणी येतात आणि त्यावर काय सोल्युशन पाहिजे हे पण मला कमेंटद्वारे कळवा. नक्कीच त्यावर आपण पुढच्या वेळेस व्हिडिओ बनवू. तर भेटूया तोपर्यंत धन्यवाद.